हे हॅलो हो हो हो. बारीक बारीक बारीक. ए ए, तुला काय अटक आला काय? तुला काय अटक आला का?
तुम्हीच म्हणला बाय हाला ना, बाय हाला ना.
बाई
मी बाईला हालू का?
हॅलो बरं.
बाई उठून उभा राहा बरं. बाई भीती होत होती.
डान्स असा झाला पाहिजे.
इथून मागं कोण झाला नाही, इथून पुढे कुठे होणार नाही.
इथून मागे कुठं झाला नाही, इथून पुढेही कुठं होणार नाही.
आपण ताव कसा केलता आंब्याच्या झाडाखाली दोघांना
कसं केलं? सुंदर असा डान्स व्हायला पाहिजे. आणि मास्तर जरा
झिंग झिंग
सूत्र झिंग झिंग झिंगाट लावा आता. इथं काय येड काढायला लागलास का?
देऊ त्याला खायचं नाही एखादा.
लय गरीब विचारा बाबा, त्याला काय म्हणू नको.
हा
लय रोगीट आहे, तेव रागीट आहे. हा
राग टायमान तसलं बोलू नको त्याला.
बाबा, डान्स झाला पाहिजे सुंदर असा. चला ये बापा देखता मुरळीला खून येतोस का?
अय, येडस काय?
मग तिकडं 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 कुठे खून व्हायला लागला?
तसं नाही.
हा तुला तुला वाटलं होतं धनगर या पड्याकडे जायचंय म्हणून.
बाईला म्हणलं हो बाई. नाही नाही नाही, तसं नाही.
हा काय म्हणलं?
बाईला काय म्हणलं? येऊ का बाई?
हे का बाई
गाठावलाय, बसा बसा, पैसे आले जात.
बरं भरपूर आले,
तिकडे गेला दोघंच वाटून घेऊ.
दोघंच वाटून घेऊन.
तुला काय वाटलं?
आम्हाला वाटलं लागला खून व्हायला तो माणसात.
अरे अरे तसलं वाई बोलू नको, मी देवाधिकातला माणूस आहे.
असं सुंदर असा डान्स व्हायला पाहिजे. चला मग खून तो इकडं इकडं, आज मग तो इकडं इकडं, चांगलं खून खून चालू केलीस तू.
येडस का तू?
काय झालं?
तू काय म्हणला?
हा
असं असं खुनलं तू काय मग तिकडे जाऊ नको, आंध्रात काठी बिडी टोचते.
तिकडे जाऊ नको, काय ते टोचन
मग बाईला म्हणलं बाई इकडेच ये, इकडेच मोपू आपण दोघं.
बाबा. असं नाही, सुंदर असा डान्स, याच्यापेक्षा बारीक
याच्यापेक्षा बाई तर वाजव.
बारीक, अजून बारीक, त्याच्यापेक्षा बारीक, अजून बारीक,
टुळका बाई टुळका.
अजून बारीक, ह्याच्यापेक्षा बारीक, ह्याच्यापेक्षा बारीक. बाई झोपा की उशाला दिलंय तुम्हाला.
तोंडावर कोण टाकी बाई? टुळक टुळक बाई टुळक.
ए वाघ्या,
अरे बारीक म्हणून म्हणून झोपिलेस की.
बाई बसल्या बसल्या डुकल्या खायला लागली आणि बाबा तर साप झोपला. ए वाघ्या उठ ना.
दादा हे काय असे उठणार नाही तर
हा हा वाघ्या म्हणले असं काय उठणार नाही.
त्यांना बाबा पैशाची लय लालच.
मग काय करावं लागल?
तू असं एक काम कर, या वाघ्याकडे जा.
काय करू? वाघ्याकडे जाऊ.
वाघ्याला म्हणा, वाघ्या वाघोबा तुला 501 रुपये देतो, उठ.
वाघोबा. हा बा मागच्या काय होणार, तूच बघ बरं ट्राय करू. ठेव तर माहिती
तुला काय झालं
मला एवढा रान आठवत नाही आता पाहिल्यासारखं.
दादा? ओ वाघोबा 501 रुपये देतो, उठ.
शेवट्या पैशावाल्याचं पोटात कायला गोंधळ घाला आला रे.
चांगलं सेल जुडीतून मारित बेटे.
हा, पांघरून सुद्धा नीट घेऊन द्या ना जळानात मला.
ए दादा, हे काय उठणार नाही का बरं?
हा आता बाईकर बाईकर जातो.
बाई विचार
बाई
बरं आहे का शरण?
बाई तुम्हाला 1001 रुपये देतो, उठा.
हा
पाहिलं बाई तर लय नाचील.
बाई लयच बोल होती हो.
पहिले नालाय का?
हा हा,
अरे बाबा ती बाई पण उठा नाही, दादा पण उठा नाही.
त्याला काय कर, हा
बाबा हे बाबा म्हणले तसे उठणार नाहीत.
ते फुलावाले माळीत का, फुलावाले माळीत का, त्यांनी 100 कोंबडी आणल्या.
हा हा या म्हणले बाबा घर मालकाने 100 कोंबड्या आणल्या होत्या.
घर मालकांना नाही बाबा, ते पुढे बाजू बाजू जिंकून गेले.
हा का?
तुला काय माहिती, ती फुलावाला आहे का, ते रोडला बसत आहे, फुलाचे हार करतोय.
हा होय, हा ते फुलावाले. हा हा
त्यांनी 100 कोंबड्या आणल्या.
त्यांनी आणल्या होत्या बाबा म्हणले 100 कोंबड्या
त्या 100 कोंबड्या दिले 75 अंडी.
दिले म्हणले बाबा 75 अंडी.
त्या वाघ्या खालू घालू 25 आणि मुरळी खाली घालू 50.
आता हे काय पिले का?
आम्ही का कोंबड्यात का होय रे?
हे काय कोंबड्यात का?
ठीक आहे, मारू नको म्हण.
आम्ही का कोंबड्यात का म्हणा?
हे काय कोंबड्यात का?
हे काय कोंबड्यात का, हे काय कोंबड्यात का?
हे काय कोंबड्यात का? हे बारीक बारीक पटर येत.
बारीक बारीक पटुड्यात.
अरे बाबा, असा सुंदर असा डान्स व्हायला पाहिजे. एक खंडोबाचं गीत घ्या आणि मग देवट्याकडे पहा. चला, का ताल घेताय वाघोबा? हा बर बर, चला.
अगं शेंदऱ्याचा भारी टिळा, पुढे बघा, शेंदऱ्याचा भारी टिळा, कुंकवाची माळ गळा, ऐका हवं तिची नवला.